नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आरटीआयमुळे प्रशासनात सुधारणा व्हाव्यात, जनतेला त्रासदायक होणार नाही अशा दृष्टिकोनातून अधिकाऱ्यांनी वेळेत उत्तरं द्यावीत, पंतप्रधान. उच्च आणि सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश नियुक्तीसंदर्भातला राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग कायदा घटनाबाह्य, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. कॉलड्रॉप समस्येबाबत मोबाईल फोनच्या कंपन्यांनी एक जानेवारीपासून ग्राहकांना नुकसान भरपाई देणं बंधनकारक, ट्रायचा आदेश. सौर ऊर्जेचं उत्पादन आणि ऊर्जा बचतीतून रेल्वे पाच हजार कोटींची बचत करणार, सुरेश प्रभू. देशातल्या वाहतूक व्यवस्थेत कमी खर्चिक असलेल्या जलवाहतुकीला प्राधान्य देण्याचा सरकारचा विचार, नितीन गडकरी. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात दुपारपर्यंत पंचेचाळीस टक्के मतदान. आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री मदन पाटील यांचं निधन, आज सांगलीत अंत्यसंस्कार. आता सविस्तर वृत्त. माहितीच्या अधिकाराचा वापर प्राधान्यानं प्रशासकीय प्रक्रियेत सुधारणा करण्यासाठी झाला पाहिजे असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. केंद्रीय माहिती आयोगाच्या वार्षिक परिषदेचं उद्घाटन करताना ते आज नवी दिल्लीत बोलत होते. माहिती अधिकारामुळे प्रशासनातल्या त्रुटी कमी व्हायला मदत होत असल्यानं त्या अंतर्गत आलेल्या अर्जांना उत्तरं देताना शासकीय अधिकाऱ्यांनी तत्परतेनं काम केलं पाहिजे, जनतेला त्रासदायक होणार नाही असा दृष्टिकोन बाळगून पारदर्शी आणि वेळेत उत्तरं द्यावीत असं ते म्हणाले. प्रशासनानं सकारात्मक बदल घडवून आणणं हा माहिती अधिकाराचा उद्देश असल्याचं पंतप्रधानांनी स्पष्ट केलं. सुप्रशासनासाठी प्रक्रिया विकसित करण्यात माहिती अधिकार कसा उपयोगी ठरू शकतो यावरच्या चर्चेला प्रोत्साहन देण्याची गरज पंतप्रधानांनी व्यक्त केली. माहितीचा अधिकार म्हणजे केवळ माहिती जाणून घेण्याचा नव्हे तर प्रश्न विचारण्याबाबतचाही अधिकार आहे. या अधिकारामुळे लोकशाहीवरचा विश्वास अधिक दृढ होईल असं पंतप्रधान म्हणाले. सध्याच्या काळात अतिगोपनीयतेची गरज नसल्याचं सांगून प्रशासनातला खुलेपणा जनतेला उपयुक्त ठरतो असं पंतप्रधान म्हणाले.
सूचना के अधिकार से सबसे पहली बात
ऑनलाईन प्रक्रियेमुळे पारदर्शकता वाढते. आपल्या सरकारनं प्रत्येक लिलाव ऑनलाईन केल्याची माहिती त्यांनी दिली.
सामान्य जानने का अधिकार हो, लेकिन वहां सीमित न हो, उसे सत्ता को क्वेश्चन करने का भी अधिकार हो।
और यही लोकतंत्र की बुनियाद है। और हम उस दिशा में जितनी तेज गति से काम करेंगे, उतना लोकतंत्र के प्रति लोगों का विश्वास और बढ़ेगा। किसी को जानने के लिए प्रयास करना पड़े कि किसी को जानकारी सहज रूप से मिले। नागरिकों पर शक करके हम चीजों को चलाएंगे तो फिर हम भी अपने आप को कहीं न कहीं छुपाने की कोशिश करते रहेंगे। एक ओपननेस, गवर्नेंस में जितना ओपननेस आएगा उतना परिणाम सामान्य नागरिक को भी ताकतवर बनाता है।
माहिती अधिकार कायदा जनसेवेसाठी अधिकाधिक उपयुक्त ठरेल आणि विकसितही होईल अशी आशा केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केली. प्रशासनातल्या कारभारात सुधारणा आणण्यासाठी माहिती अधिकाराचा जास्तीत जास्त वापर होण्यासाठी कसा उपयोग करून घेता येईल यासंदर्भात राज्याचे माजी माहिती आयुक्त विजय कुवळेकर यांनी दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली आहे.
माहितीच्या अधिकाराच्या कायद्याचा वापर प्रशासकीय सुधारणा जास्तीत जास्त करण्यासाठी करून घेतला पाहिजे असं पंतप्रधानांनी आज म्हटलेलं आहे. ते अगदी रास्त आहे, कारण माहितीच्या अधिकारामध्ये प्रशासनातल्या अनेक त्रुटी आपल्या नजरेला येतात आणि त्यानुसार जर अधिकाऱ्यांची आणि सरकारची इच्छा असेल तर त्या ताबडतोब दुरुस्त करता येतात. त्याचा एक सगळ्यात मोठा उपयोग असा असतो की प्रशासकीय सुधारणा जर झाल्या तर लोकांच्या अडचणी कमी होतील आणि लोकांच्या अडचणी कमी होणं आणि प्रशासकीय सुधारणा होणं यासाठी सगळ्यात महत्त्वाची गरज आहे ती पारदर्शकतेची. मुख्यतः दोन गोष्टी पाहिजेत. एक म्हणजे माहिती जास्तीत जास्त खुली, कलम चार जे आहे माहितीच्या अधिकाराच्या कायद्याचं, त्यानुसार जास्तीत जास्त माहिती खुली केली पाहिजे, लोकांना सहजगत्या उपलब्ध असली पाहिजे इंटरनेटवर वगैरे. आणि दुसरं म्हणजे प्रशासकीय यंत्रणा अधिक सकारात्मक असली पाहिजे. त्यांनी टाळणं, लोकांपासून लपवणं याच्यापेक्षा काय त्रुटी आहेत हे समजून घेऊन त्यांची इच्छा असेल तरच सुधारणा होऊ शकेल. त्यामुळे प्रशासकीय यंत्रणेचा दृष्टिकोन अधिक सकारात्मक कसा होईल हे महत्वाचं आहे. आणि तिसरं, माहितीच्या अधिकाराचा कायदा हा रास्त कारणासाठी, योग्य कारणासाठी आणि योग्य उद्देशासाठी वापरला जाईल अशी काळजी कायदा वापरणाऱ्यांनी घेतली पाहिजे. म्हणजे जनता, सरकार आणि प्रशासन या तिघांचीही पूर्णपणानं सकारात्मक भूमिका आणि इच्छा असली तर खऱ्या अर्थानं या कायद्याचा अधिक चांगला, अधिक प्रभावी उपयोग होऊ शकेल आणि त्यामुळे लोकांचे प्रश्न सुटायला आणि सरकारमध्ये अधिक पारदर्शकता यायला मदत होऊ शकेल.
माहितीबद्दल धन्यवाद सर. उच्च तसंच सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांची नियुक्ती करण्यासंदर्भातला राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग कायदा घटनाबाह्य असल्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं आज एकमुखानं दिला. या कायद्याला आव्हान देणारी याचिका मोठ्या पीठाकडे सोपवावी ही केंद्र सरकारची विनंतीही न्यायालयानं फेटाळली. उच्च न्यायिक संस्थेत न्यायाधीशांच्या नियुक्तीबाबतची गेली दोन दशकं सुरू असलेली कलेजियम पद्धत मोडीत काढून त्याऐवजी या न्यायिक नियुक्ती आयोगाद्वारे नियुक्त्या व्हाव्यात त्यासाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं हा कायदा आणला होता. न्यायमूर्ती J S Khehar, J Chelameswar, M B Lokur, Kurian Joseph आणि ए के गोयल या पाच न्यायाधीशांच्या घटनापीठानं एकमुखानं आयोगासंदर्भातला कायदा घटनाबाह्य ठरवला. घटनेतली नव्याण्णवावी सुधारणा घटनाबाह्य असल्याचं मत चार न्यायाधीशांनी नोंदवलं, तर न्यायमूर्ती चेल्लमेश्वर यांनी ही सुधारणा वैध ठरवली. न्यायाधीशांच्या नियुक्ता आणि बदल्यांसंदर्भातल्या कलेजियम पद्धतीमध्ये सुधारणा व्हाव्यात यासाठी सूचना घ्याव्यात असं मत घटनापीठानं व्यक्त केलं आणि तीन नोव्हेंबरला सुनावणी ठेवली. न्यायिक नियुक्ती आयोग कायदा घटनाबाह्य असून न्यायिक संस्थांच्या स्वातंत्र्यावर गदा आणण्याचा उद्देश यामागे असल्याचा आरोप करत त्याला आव्हान देणारी याचिका Supreme Court Advocates on Record असोसिएशननं केली होती. मात्र जुनी पद्धत सदोष असल्याचं मत मांडत केंद्र सरकारनं नवा कायदा आणला होता. त्याला वीस राज्य सरकारांनी पाठिंबा दिला होता. दरम्यान राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग हा न्यायिक सुधारणांचा एक भाग असल्याची प्रतिक्रिया केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद यांनी व्यक्त केली आहे. कॉल ड्रॉप अर्थात संभाषणात व्यत्यय या समस्येसाठी येत्या एक जानेवारी दोन हजार सोळा पासून मोबाईल फोनच्या कंपन्यांनी ग्राहकांना नुकसान भरपाई देणं बंधनकारक आहे असा आदेश ट्राय अर्थात भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणानं आज दिला. कॉल ड्रॉप झाल्यास टेलिकॉम सेवा पुरवठादार कंपन्यांनी ग्राहकाला एक रुपया भरपाई द्यावी असं ट्रायनं आपल्या आदेशात म्हटलं आहे. मात्र ही नुकसान भरपाई दिवसभरातल्या फक्त तीन कॉल्सपुरती मर्यादित राहील. कॉल ड्रॉप झाल्यानंतर मोबाईल कंपनीनं ग्राहकाला चार तासाच्या आत एस एम एस करून त्याच्या खात्यात जमा झालेल्या रकमेची माहिती द्यावी, तर पोस्टपेड ग्राहकांच्या पुढच्या महिन्याच्या बिलामध्ये भरपाईच्या रकमेचा तपशील द्यावा असं ट्रायनं जारी केलेल्या पत्रकात म्हटलं आहे. या दंडात्मक कारवाईमुळे मोबाईल कंपन्यांच्या सेवेत सुधारणा होऊन ग्राहकांना काही अंशी दिलासा मिळेल अशी आशा ट्रायनं व्यक्त केली आहे. ऊर्जा उत्पादन आणि ऊर्जा बचतीमधून रेल्वे पाच हजार कोटी रुपयांची बचत करणार असल्याची माहिती रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी आज रत्नागिरीत पत्रकार परिषदेत दिली. रेल्वेमध्ये आठ हजार पाचशे लाख कोटी रुपयांची नवी गुंतवणूक केल्यामुळे रेल्वेच्या आधुनिकीकरणाला सुरुवात केल्याचं ते म्हणाले. प्रत्येक स्थानकावर सौर ऊर्जा तयार करण्याबरोबरच अपारंपरिक ऊर्जेचा वापर वाढवून विकास साधणार असल्याचं त्यांनी सांगितलं. रेल्वेमध्ये बदल घडवून आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. रत्नागिरी वीज प्रकल्पामधून पाचशे मेगावॅट वीज घेणार, त्यामुळे या प्रकल्पाला जीवदान मिळणार आहे.
कोकण रेल्वेचं दुपदरीकरण फायदेशीर ठरणार असल्याचं ते म्हणाले. सुरेश प्रभू यांनी रत्नागिरी स्थानकामध्ये सरकत्या जिन्याचं आणि सौर ऊर्जा प्रकल्पाचं उद्घाटन केलं. तुलनेनं कमी खर्चिक असल्यानं देशात जलवाहतुकीला प्राधान्य देण्याचं केंद्र सरकार विचार करत आहे, असं केंद्रीय नौवहन मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. ते आज मुंबईत एका कार्यक्रमात बोलत होते. बंदरं आणि रेल्वे मार्ग जोडलेले असतील तर मालवाहतुकीचा मार्ग सुलभ होतो, त्यामुळे आपलं मंत्रालय या गोष्टीकडे लक्ष देईल असं गडकरी म्हणाले. मुंबईतल्या भाऊच्या धक्क्याचं नूतनीकरण लवकरच केलं जाणार असून तिथे रोरो सेवाही सुरू होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. रोरो सेवेमुळे मांडवा बंदर भाऊच्या धक्क्याशी जोडलं जाईल, तसंच रोजगाराच्या संधीही उपलब्ध होतील असं गडकरी म्हणाले. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात सहा जिल्ह्यातल्या बत्तीस मतदारसंघात आज कडक बंदोबस्तात आणि शांततेत मतदान सुरू आहे. दुपारी एक वाजेपर्यंत पंचेचाळीस टक्के मतदान झालं आहे. अनेक ठिकाणी मतदान केंद्रांवर मतदारांच्या लांब रांगा लागल्या होत्या. त्यामध्ये महिला आणि युवकांचा उत्साह जास्त दिसून येत होता. काही ठिकाणी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रात बिघाड झाल्याच्या घटना झाल्या. गया जिल्ह्यातल्या खजुरा गावात दहा किलोचा बॉम्ब निकामी करण्यात आला. गया, जहानाबाद, आरवल, औरंगाबाद, रोहतास आणि कैमूर या सहा जिल्ह्यात आज मतदान होत असून बत्तीस महिलांसह चारशे छप्पन्न उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद होणार आहे. हिंदुस्थानी आवाम मोर्चाचे अध्यक्ष आणि बिहारचे माजी मुख्यमंत्री जीतनराम मांझी आणि बिहार विधानसभेचे अध्यक्ष उदय नारायण चौधरी यांचं भवितव्य आज मतपेटीत बंद होणार आहे. बिहार विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याचं पीटीआयच्या वृत्तात म्हटलंय. राज्यातल्या भाजपा शिवसेना युती सरकारला कोणताही धोका नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या दोन हजार सतरा साली होणाऱ्या निवडणुका भाजपा आणि शिवसेना एकत्रितरित्या लढवतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. राज्य सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त कोणताही सोहळा न करता त्याऐवजी जनतेशी संवाद साधला जाईल असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार बाराच्या गुजरात विधानसभा निवडणुकीत वैवाहिक स्थितीविषयी जाणीवपूर्वक सदोष प्रतिज्ञापत्र दाखल केल्याचा आरोप करत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं आज फेटाळून लावली. न्यायमूर्ती जे चल्लमेश्वर यांच्या अध्यक्षतेखालच्या पीठानं ही याचिका फेटाळली. गुजरात उच्च न्यायालयानं ही याचिका दाखल करून घ्यायला नकार दिला होता. त्याला अहमदाबादमधल्या एका रहिवाशानं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. याचिकेत तथ्य नसल्याच्या कारणास्तव गुजरात न्यायालयानं याचिका दाखल करून घेतली नव्हती.
समाजातल्या अनाथ, आपदग्रस्त आणि वंचित मुलांसह बालकामगारांसाठी the children add सोसायटीनं व्यापक कार्य करावं यासाठी शासन सर्वतोपरी सहाय्य करेल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. मुंबईतल्या the children add सोसायटीच्या नियामक परिषदेची बैठक मुख्यमंत्री आणि महिला बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत झाली, त्यावेळी ते बोलत होते. सोसायटीनं उपलब्ध असलेल्या जमिनीचा मास्टर प्लॅन तयार करून त्याचं सुयोग्य नियोजन करावं, निधीची उपलब्धता झाल्यानंतर वंचित बालकांसाठी योजना आखाव्यात असं मुख्यमंत्री म्हणाले. मुंबईत चांगलं आणि आदर्श असं बालगृह आणि बालसुधारगृह उभारण्यासाठी सोसायटीनं पुढाकार घ्यावा असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. रस्त्यावर राहणारी मुलं, बालकामगार यांचा प्रश्न खूप गंभीर असून त्यांना दिलासा देण्यासाठी महिला आणि बालविकास विभाग प्रयत्नशील आहे असं पंकजा मुंडे यावेळी म्हणाल्या. साखरेचे भाव स्थिर राहून साखरेचे पदार्थ गोरगरीब जनतेला खाता यावेत हा सरकारचा उद्देश आहे. म्हणून साखरेच्या घरगुती आणि व्यावसायिक व्यापाराला वेगवेगळे दर लावण्याचा विचार सरकार करत आहे असं राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी सांगितलं. सोलापुरातल्या माळीनगर इथल्या दी सासवड शुगरच्या गळीत हंगामातला मोळी टाकण्याचा कार्यक्रम काल संपन्न झाला, त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. येत्या काळात राज्यात डाळी स्वस्त व्हाव्या त्यासाठी डाळी आयात केल्या असून साठेबाजांविरोधात सरकारनं मोहीम उघडली आहे असंही बापट म्हणाले. हिरवा निसर्ग, मोठमोठ्या डोंगररांगा, नद्या आणि खाड्यांमधून वळणावळणाच्या मार्गानं झुकझुक करत जाणारी कोकण रेल्वे पंचवीस वर्षांची झाली आहे. तिच्या प्रवासाची ही गाथा.
गणेशोत्सव असो वा शिमगा, उन्हाळ्याची सुट्टी असो किंवा वर्षा सहल, प्रत्येकाची पावलं कोकणाकडेच वळतात. हिरवागार निसर्ग, नद्या, धबधबे, वळणावळणाच्या वाटा, अथांग समुद्र किनारे, आंबा पोफळीच्या बागा, रानमेवा आणि गावच्या टुमदार घरापर्यंत पोहोचवणारी सर्वांची सोबती असते ती कोकण रेल्वे. पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद या दिवशी कोकण रेल्वे कॉर्पोरेशनची स्थापना झाली. रोहा ते मडगाव या सातशे एक्केचाळीस किलोमीटर लांबीच्या रेल्वे मार्गामुळे कोकणात रेल्वे धावू लागली. त्यानंतर मडगाव, रत्नागिरी आणि रोह्यात कोकण रेल्वेची कामं सुरू झाली. कोकण रेल्वे मार्गावरची पहिली रेल्वे मंगळूर ते उडपी या दरम्यान धावली. त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली कोकण रेल्वेचं उद्घाटन झालं. कोकण रेल्वे हा मुंबई आणि मंगळूर या महत्त्वाच्या बंदरांना जोडणारा भारतीय रेल्वेचा एक मार्ग आहे. उत्तर गोव्यामधल्या पेडणे इथल्या एका बोगद्याचं काम पूर्ण व्हायला सहा वर्षांचा कालावधी लागला.
कोकण रेल्वेची एकूण एकोणसाठ स्थानकं असून ती एकूण तीनशे वीस वळणं घेत आपला प्रवास पूर्ण करते. तसंच एकूण एकशे एकोणऐंशी मोठ्या पुलांवरून ती धावते. त्यातला होन्नावरचा शरावती नदीवरचा पूल सहा हजार सातशे अठ्याहत्तर फूट इतका सर्वाधिक लांबीचा पूल आहे. दुर्गम भागातून कणखर अशा सह्याद्री पर्वत रांगांमधून धावताना अनेक अडचणींचा सामना करत कोकण रेल्वेने पंचवीस वर्ष पूर्ण केली. येत्या काळात कोकण रेल्वेचा प्रवास अधिक सुकर होवो हीच सर्व प्रवाशांची अपेक्षा.
पाण्याचं संवर्धन, सुरक्षा आणि गुणवत्ता या विषयावर नागपूरमध्ये आज एकदिवसीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. पाण्याचं संवर्धन कसं करायचं हे या चर्चासत्रातून सांगण्याचा उद्देश असल्याचं गोसीखुर्द प्रकल्पाच्या जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता अविनाश सुर्वे यांनी सांगितलं. हवामानातल्या बदलांमुळे सिंचन व्यवस्थेवर होणारा परिणाम, अवकाळी पाऊस याविषयी यावेळी चर्चा करण्यात आली. अनेक रोगांचं मूळ अस्वच्छता हे असू शकतं. अस्वच्छतेच्या समूळ उच्चाटनासाठी केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत अभियानात काही व्यक्ती आगळ्या वेगळ्या प्रकारे सहभागी होताना दिसतात.
अकोल्याच्या चैताली माकोडे हिला राज्याची स्वच्छता दूत म्हणून घोषित करण्यात आलं. तसंच दिल्ली इथल्या सुलभ इंटरनॅशनल संस्थेनं तिला दहा लाख रुपयांचा पुरस्कार देऊन गौरवलं. यामागे कथा आहे चैतालीच्या स्वच्छतेबाबतीतल्या आग्रहाची आणि त्यासाठी तिनं उचललेल्या पावलाची. चैताली माकोडे हिचा विवाह निश्चित झाल्यावर होणाऱ्या सासरी शौचालय नसल्याचं तिच्या लक्षात आलं. तेव्हा विवाहानिमित्त टीव्ही, फ्रीज, कूलर अशा गोष्टी न देता शौचालयच भेट म्हणून द्यावं अशी आगळीवेगळी आणि धाडसी मागणी तिने वडिलांकडे केली.
माहेरी शौचालय असल्यामुळे मला बाहेर जायची गर गरज पडली नाही. मला असं वाटलं की आपलं आपल्याला बाहेर जावे लागेल, म्हणून मी माझ्या आईबाबांना हट्ट धरला की फ्रीज, टी व्ही, एखादा दागिना कमी असला तरी चालेल, परत शौचालय हे आवश्यकच आहे, हे हे मला आंदण म्हणून द्यावे. मला असं वाटते की लोकांनी असा निर्णय केला पाहिजे की आपणही स्वच्छते स्वच्छता राखली पाहिजे, बाहेर उघड्यावर जावे नाही का, त्याच्यापासून दुष्परिणाम होतात, रोगराई पसरते, बिमाऱ्या पसरतात, त्याचा दुष्परिणाम आपल्यालाच भोगावा लागते. त्यासाठी प्रत्येकाने आपल्या घरात शौचालय बांधायलाच हवे.
विशेष म्हणजे सासरच्या मंडळींनीही ही भेट आनंदानं स्वीकारली. तिचं हे पाऊल नक्कीच धाडसी आणि प्रेरणादायी ठरलं. स्वच्छता आणि आरोग्याचा पुरस्कार अशा वेगळ्या पद्धतीनं करून तिनं स्वच्छता दूत ही उपाधी सार्थ ठरवली आहे.
जळगाव जिल्ह्यातल्या किनगाव इथं काल माता आणि बाल आरोग्य तसंच लसीकरणाशी संबंधित मिशन इंद्रधनुष्यवर आधारित विशेष जनजागृतीपर कार्यक्रम झाला.
माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचं क्षेत्रीय प्रचार संचालनालय आणि आरोग्य विभाग यांनी हा कार्यक्रम संयुक्तपणे आयोजित केला होता. माता मृत्यू तसंच बालमृत्यूचं प्रमाण कमी करण्यासाठी आवश्यक उपाययोजनांबद्दल स्त्रीरोग तज्ज्ञ तसंच बालरोग तज्ज्ञांनी यावेळी मार्गदर्शन केलं. आरोग्य विभागानं घेतलेल्या आरोग्य शिबिरात रक्त तपासणी, गर्भवती मातांची तपासणी तसंच काही रुग्णांना मोफत औषधांचं वाटप करण्यात आलं. याशिवाय विद्यार्थ्यांची जनजागरण रॅली, रांगोळी स्पर्धा, सकस आहार आणि सुदृढ बालक स्पर्धाही आयोजित करण्यात आल्या होत्या. नांदेड जिल्ह्यातल्या मरखेल इथंही क्षेत्रीय प्रचार कार्यालयानं काल विशेष प्रचार अभियान आयोजित केलं होतं. महिला सक्षमीकरण आणि आरोग्य पोषक आहार, लसीकरणाचं महत्त्व, समज आणि गैरसमज या विषयांवर यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आलं. पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड देत खत आणि पाण्याचं सुयोग्य व्यवस्थापन करत वाशिममधल्या डोंगरकिनी इथल्या शेतकऱ्यानं आपल्या शेतात विविध पिकांचं भरघोस उत्पादन घेतलं आहे.
वाशिम जिल्ह्यात बहुतांश शेतीत सोयाबीन या एकाच पिकाचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. मात्र सतत एकच पीक घेतल्यानं जमिनीचा पोत तर कमी होतोच, परंतु उत्पादनातही घट होते. ही समस्या लक्षात घेत डोंगरकिन्ही इथल्या एका शेतकऱ्यानं आपल्या शेतात क्रॉप मॅनेजमेंट टेक्नॉलॉजी ॲटोमेशन युनिटचा वापर करत पिकांचं भरघोस उत्पादन घेतलं आहे. या युनिटमुळे पिकांना आवश्यक तितकंच खत आणि पाण्याचं नियोजन करणं शक्य झालं आहे. यामुळे मजुरी तर वाचतेच, शिवाय पाण्याचीही बचत होते.
वेगवेगळे पिकांची माहिती घेतली. त्यानुसार मग आम्ही एक आठ ते दहा पिकाचा प्रयोग आमच्या शेतावर केला. त्यामध्ये केळी, पपई, मिरची, अद्रक, हळद आणि कॉटन, त्यासोबत भाजीपाल्यामध्ये कोबी ही घेतलेली आहे. आता या सर्वांची मॅनेजमेंट करण्यासाठी आम्ही एक नवीन क्रॉप मॅनेजमेंट टेक्नॉलॉजी, ज्याला ऑटोमेशन युनिट म्हणता येईल, हे आम्ही अडॉप्ट केले. त्याची व्यवस्थित माहिती घेतली आणि आमच्या शेता शेतावरती आम्ही उभारले. त्या युनिटमार्फत प्रत्येक शेता प्रत्येक पिकाला पाहिजे तेवढं पाणी, पाहिजे तेवढं खत, आवश्यकतेनुसार त्याची मॅनेजमेंट आम्ही केली.
या युनिटसाठी दहा लाख रुपये इतका खर्च आला असून वाशिममध्ये प्रथमच असा अनोखा प्रयोग करण्यात आला आहे. पीक पालट पद्धतीला आधुनिकतेची जोड देणारा देशमुख यांचा हा प्रकल्प इतर शेतकऱ्यांना मार्गदर्शक ठरू शकेल.
माजी मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मदन पाटील यांचं मध्यरात्री मुंबईत अल्पशा आजारानं निधन झालं. ते पंचावन्न वर्षांचे होते. मदन पाटील हे सांगलीतून दोन वेळा खासदार म्हणून निवडून आले होते. तसंच ते विधान परिषद आणि विधानसभेचे आमदार होते. महिला बालकल्याण तसंच पणन आणि रोजगार हमी योजना या विभागाचे मंत्रिपद त्यांनी भूषवलं होतं. आक्रमक नेता, उत्तम निर्णय क्षमता, प्रशासनावर पकड असलेला नेता अशी मदन पाटील यांची ओळख होती. त्यांचं पार्थिव मुंबईहून सांगली जिल्ह्यातल्या पद्माळे या त्यांच्या मूळ गावी नेण्यात आलं असून तिथं त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. दुपारनंतर त्यांचं पार्थिव परत सांगलीला नेण्यात येईल आणि तिथंच त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत.
विविध प्रकारच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांच्या आयोजनामुळे पुण्याचं नाव जागतिक स्तरावर पोहोचलं असून ही कौतुकाची गोष्ट आहे, असं मत पुण्याचे महापौर दत्तात्रय धनकवडे यांनी व्यक्त केलं. पुण्यातल्या बालेवाडी इथं झालेल्या राष्ट्रकुल भारोत्तोलन अजिंक्यपद स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ काल मोठ्या उत्साहात पार पडला. त्यावेळी ते बोलत होते. संपूर्ण स्पर्धेत अजिंक्यपद पटकावलेल्या भारतीय संघाला यावेळी चषक देऊन गौरवण्यात आलं. श्रीलंकेचा संघ स्पर्धेत उपविजेता ठरला. या स्पर्धेत तेवीस देश सहभागी झाले होते. डेन्मार्क सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत जागतिक क्रमवारीत अव्वलस्थानी असलेल्या भारताच्या सायना नेहवालला दुसऱ्या फेरीतच पराभवाचा धक्का बसला. जपानच्या मिनात्सू मितानीनं सायनाला एकवीस अठरा, एकवीस तेरा अशा दोन सरळ गेम्समध्ये हरवलं. पुरुष गटात पी कश्यप, श्रीकांत, प्रणोय या त्रिकुटासह दुहेरीत मनु अत्री आणि सुमित रेड्डी यांचं आव्हानही संपुष्टात आलं. मलेशियात सुरू असलेल्या सुलतान जोहर चषक हॉकी स्पर्धेत भारताच्या कनिष्ठ संघानं काल आपल्या गटवार साखळीतल्या चौथ्या लढतीत मलेशियाला दोन एक असं पराभूत केलं. या विजयामुळे एकूण नऊ गुणांसह भारत गुणतक्त्यात आघाडीवर असून पाठोपाठ आठ गुणांसह इंग्लंड तर सात गुणांसह अर्जेंटिना आहेत. भारताचे दोन्ही गोल हरमनप्रीत सिंग या पेनल्टी कॉर्नर तज्ज्ञानं पेनल्टी कॉर्नरवर केले. हवामान वृत्त. येत्या छत्तीस तासात राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. आरटीआयमुळे प्रशासनात सुधारणा व्हाव्यात, जनतेला त्रासदायक होणार नाही अशा दृष्टिकोनातून अधिकाऱ्यांनी वेळेत उत्तरं द्यावीत, पंतप्रधान. उच्च आणि सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश नियुक्तीसंदर्भातला राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग कायदा घटनाबाह्य, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. कॉलड्रॉप समस्येबाबत मोबाईल फोनच्या कंपन्यांनी एक जानेवारीपासून ग्राहकांना नुकसान भरपाई देणं बंधनकारक, ट्रायचा आदेश. सौर ऊर्जेचं उत्पादन आणि ऊर्जा बचतीतून रेल्वे पाच हजार कोटींची बचत करणार, सुरेश प्रभू. देशातल्या वाहतूक व्यवस्थेत कमी खर्चिक असलेल्या जलवाहतुकीला प्राधान्य देण्याचा सरकारचा विचार, नितीन गडकरी. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात दुपारपर्यंत पंचेचाळीस टक्के मतदान. आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री मदन पाटील यांचं निधन, आज सांगलीत अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. तत्पूर्वी जाता जाता एक नजर टाकूया झटपट बातम्यांवर. नमस्कार.